माझे नाव सिद्धांत धनराज नंदनवार आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा आहे. मी कासव बनवले आहे. कासवला कैचीने कापून त्याला आकार दिले आणि बुकावर चिपकवले आणि त्याला मग याच्याने हॅगिंग केले.
स्केच पेन ना?
हां, स्केच पेन गोल केले पायाले.
म्हणजे सुरुवातीला पानाला काटून घेतलास तू आणि मग नंतर ते बनवलास. हा कासव खूप छान असा कासव. त्याच्यानंतर खाली आहे गाढव. गाढव तर बिलकुल डुप्लिकेट गाढव वाटते तो, खूप छान. गाढवही तसाच तयार केलास. हा, नंतर पलटव. आणि हा अप्रतिम असा मासा सुद्धा खूप छान जमलेला आहे पानांपासून. आणि पानं कसेच आहेत ते?
वडाचे.
पाने कशाचे आहेत?
माहीत नाही.
हा ठीक आहे, तरी खूप सुंदर पाना बनवलं. सर्वांनी याच्यासाठी जोरदार आपण शाबास क्लॅप वाजवू. शाबास clap go. Beautiful clap go.